रामकृष्ण हरी मंडळी, आता आम्ही आहोत मायणी या ठिकाणी आणि मायणी या ठिकाणचं भोजनाचा कार्यक्रम इथल्या मायणीतील ह्यांचा असतो आणि आमच्या आटकेगावचे सुपुत्र परप्पा यांचा नाश्ता असतो. परंतु सगळ्यात वेगळा नाश्ता, असा आगळा वेगळा नाश्ता आणि ती लोक आतुरतेनं वाट बघतात की पराप्पा कधी घेऊन येतात, असा असा हा नाश्ता असतो. तर विचारूया काकी, काय असतंय हो नाश्त्याला?
शेंगदाण्याची पोळी.
शेंगदाण्याची पोळी. मग पाहिलं का मंडळी, आमच्या दिंडीमध्ये अशी कुठली गोष्ट नाही, आळूच्या वड्यापासून भाकरवडीपर्यंत ते शेंगदाण्याच्या पोळीपर्यंत आमच्या सर्व वारकरी मंडळांना नाश्ता असतो. बोला, काय वाटतंय?
आहे मुकुंद बाबांच्या आशीर्वादाने जोपर्यंत शक्य आहे तोपर्यंत देतच राहणार.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली. आपण मायणीतून बाहेर पडल्यानंतर इथं पुरातन काळातील मंदिर दिसत आहेत आणि बऱ्याचशाच या ठिकाणी समाधी दिसतात. इथं कोण नाहीये, आपणाला विचारायच्या होत्या कोणाकोणाच्या समाध्या वगैरे आहेत. भरपूर इथं या ठिकाणी समाधी दिसतात. बहुतेक संतांच्याच असणार आहे, त्या पालखीच्या मार्गावर आहेत. इकडं सुद्धा एक मंदिर आहे आणि हे मंदिर आता आपण इथं बघतोय, खूप पडझड झालेली आहे. हजारो वर्षाचं मंदिर आपणाला पाहायला मिळतंय. या ठिकाणी आतमध्ये शिवलिंग आहे. मंदिराची अवस्था बघतोय. मायणीतून बाहेर आपण आल्यानंतर या ठिकाणी काय लिहिलंय, श्रीमती सोनाबाई निवृत्ती सेठ बामणे मायणी यांची इथं एक समाधी दिसते.
शेठ बामणे मायणी.
बामणे या ठिकाणी ही आपणाला
नंदी महादेवाचं महादेवाचं मंदिर, पुरातन मंदिर समोर असणार आहे.
अशा अवस्थेत नंदी महादेव दिसतेत आपणाला. पुरातन काळातील ही मंदिरं आपणाला दिसत आहेत.
समोर असणार आहे.
खरं तर या ठिकाणी कोण नाही, नाहीतर आपण विचारलं असतं या सर्व समाध्या संतांच्या किंवा इतर कोणाच्या आहेत, कारण इथं सुद्धा आता आपण पाहतोय एक समाधी या ठिकाणी ही पहा. आणि आपण या ठिकाणी बघतोय ह्या सर्व समाधी आहेत, सर्व समाधी आहेत या ठिकाणी.
श्रीपंतांची समाधी आहे, श्रीपंतांची समाधी.
ही नवीन मध्येच दिसते, 53 सालची जी आहे ती नवीन दिसते आणि हे अगदी जीर्ण झालंय शिखर. तर मंडळी, आपण या साईडला बघतोय तुळजाभवानीचं आता नवीनच बांधलेलं मंदिर दिसतंय, हे आता चालू मधील आहे. तर मंडळी, आता आपणाला मायणी गावचे सुपुत्र
नमस्कार. देशमुख, धनंजय देशमुख.
धनंजय देशमुख हे भेटलेले आहेत. तर यांना विचारूया, या बाजूला ज्या समाध्या ज्या आहेत दिसतेत किंवा ही जी मंदिर आहे ही किती वर्षापूर्वीची असतील अंदाजे?
हे अंदाजे 100 वर्षाच्या अगोदरचे असते, अगोदरचे असते.
100 वर्षाच्या अगोदरचे असतील.
आणि हे मंदिर जो नवीन नाही, हे मंदिर पण जुनं आहे, पण आता या मंदिराचं काम जीर्णोद्धार केला आहे.
हा, जीर्णोद्धार केलाय. बरं, ह्या ज्या समाध्या ज्या आहेत ह्या संतांच्या आहेत की काय?
नाही, ह्या समाध्या संतांच्या नाहीत, ह्या समाध्या वाणी समाजाच्या त्यांची स्मशानभूमी आहे थोडक्यात.
थोडक्यात हा, ही स्मशानभूमी आहे म्हणा.
स्मशानभूमी आहे. आणि उंच शिखर आहे ते एक सती गेलेलंच आहे, सती गेलेली.
हा, सती गेलेली या ठिकाणी हे सांगतायत आपणाला.
हा
हे जे शिखर आहे आपण पाहतोय ते सती गेलेले तिची आठवण म्हणून
हा, या ठिकाणी सती गेलेली किंवा म्हणजे असं मानलं जातंय की त्या मंदिरापेक्षा ह्याचं जास्त महत्व आहे, म्हणजे सती गेलेच.
सती गेलेले
हा, त्यासाठी ते तसंच मंदिराला म्हणजे काय टचअप केलेलं नाही, जसं आहे तसंच ठेवलं.
जसं आहे तसंच ठेवले.
हा,
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
हो, दोन लाईनी करायच्या, नियम मोडायचा नाही दिंडीत आल्यावर.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, मुकुंद बाबाच्या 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 विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, दत्तबुवाच्या विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, दत्तबुवाच्या विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, दत्तबुवाच्या विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, दत्तबुवांच्या विठ्ठला.
माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून पाहू.
राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून पाहू.
राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून पाहू.
राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून पाहू.
गोकुळ माझं गाव, साऱ्या गावात माझं.